या पृथ्वी तलावर अनेक tirth आहेत, परंतु या सर्व तीर्थांचा राजा म्हटलं जातं ते पंढरपूरला म्हटलं जातं. पंढरपूर तीर्थाला राजा म्हटलं जातं. म्हणून तर आपले संत म्हणतात, संतांनी आपल्या अभंगातून वर्णन केलंय की सर्व तीर्थांचे माहेर पंढरपूर. तर या पंढरपूरमध्ये लोहदंड नावाचं tirth आहे Chandrabhaga मध्ये, आणि या लोहदंड तीर्थाचा सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. तर मित्रांनो, विचार करा की स्वर्गाचा राजा इंद्र आणि या स्वर्गाच्या राजाला सुद्धा आपलं पाप धुण्यासाठी या Chandrabhaga मध्ये यावं लागलं होतं. सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. ही कथा जर आवडली ना तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल स्टोरी चॅनल. तर मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी गौतम ऋषी आणि गौतम ऋषींची पत्नी सती अहिल्या. गौतम ऋषी म्हणजे अफाट शक्ती. गौतम ऋषींनी फार मोठी तपश्चर्या केली होती आणि या तपश्चर्यातून, भक्तीतून त्यांना एक शक्ती त्यांच्याकडे फार मोठी होती. आणि गौतम ऋषींची जी पत्नी होती सती अहिल्या, ही दिसायला फार सुंदर होती. इंद्रदेवानं एके दिवशी पाहिलं सती अहिल्याचं रूप आणि त्याच्या मनामध्ये विचार वाईट वाईट आला आणि या इंद्रदेवानं गौतम ऋषीचं जसंच्या तसं रूप घेतलं आणि हा इंद्रदेव सती अहिल्याच्या जवळ आला. अहिल्याला वाटलं की आपले पतीच येते आणि इंद्रदेवानं अहिल्या देवीचं सतीत्व नष्ट केलं. आणि त्याच वेळेस गौतम ऋषी त्या ठिकाणी आले आणि पाहिलं. गौतम ऋषींना फार क्रोध आला आणि आपल्या पत्नीला अहिल्याला त्या ठिकाणी शाप दिला गौतम ऋषींनी की तू शिळा होशील आता, दगडाची शिळा. आणि त्याच क्षणी अहिल्या दगडाची शिळा तयार झाली. परंतु त्या शिळेतूनही आवाज येऊ लागला, स्वामी मला माफ करा, माझी चूक काय आहे? या इंद्रदेवानं केलेलं सगळं हे आहे, माझी चूक काय आहे मला सांगा, मला माफ करा, मला उशाप द्या काहीतरी. आणि त्यावेळी गौतम ऋषींनी आपल्या पत्नीला उशाप दिला की हे अहिल्ये, त्रेतायुगामध्ये भगवान विष्णू प्रभू रामचंद्र म्हणून जन्मतील आणि या प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने तुला परत स्त्रीत्व निर्माण होईल आणि तू परत त्या ठिकाणी अहिल्या बनशील, पावन होशील तू. आणि याच्यानंतर इंद्रदेवाला शाप दिला गौतम ऋषींनी, इंद्रदेवा तू केलेलं घोर पाप आहेस, तू देव जरी असशील तर मी तुला शाप देतो की तुझ्या शरीराला सहस्र छिद्रे पडतील आणि या सहस्र छिद्रातून पाणी वाहील, घाण पाणी वाहील.
आणि तुला पीडा चालू होईल आत्तापासून. आणि क्षणार्धात इंद्रदेवाच्या शरीरातून पाणी वाहू लागलं, घाण छिद्र पडली सहस्र. आणि इंद्रदेव त्या ठिकाणी पिढेनं व्याकुळ झाला, भटकू लागला इकडं तिकडं. आणि शेवटी हा इंद्रदेव भगवान विष्णूंच्याकडे गेला आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करू लागला, देवा माझ्या हातून घोर पाप घडलं आणि देवी अहिल्याचं सतीत्व मी नष्ट केलं. या पापातून मुक्ती मिळण्यासाठी मला देवा उपाय काहीतरी सांगा. आणि त्यावेळी भगवान विष्णूंना दया आली इंद्रदेवावरती आणि त्या ठिकाणी भगवान विष्णूंनी एक लोहदंड इंद्रदेवाच्या हातामध्ये दिला आणि इंद्रदेवाला सांगितलं की हे इंद्रदेवा, पृथ्वी तलावरती जेवढी tirth आहे त्या tirth तू फिर आणि ज्या तीर्थामध्ये हा लोहदंड तरंगेल त्या तीर्थामध्ये तू स्नान कर आणि त्या ठिकाणी तुझ्या शरीरावरील सगळी छिद्र नष्ट होतील आणि तू पीडामुक्त होईल. इंद्रदेवानं हा लोहदंड घेतला आणि इंद्रदेव त्या पृथ्वी तलावरती फिरू लागला. प्रत्येक तीर्थावरती इंद्रदेव जायचा, लोहदंड त्या तीर्थामध्ये टाकायचा. तो लोहदंड तरंगतोय का तो पाहावायचा, परंतु लोहदंड तरंगत नव्हता, बुडायचा खाली, निराश व्हायचा आणि परत तो पुढच्या तीर्थाला तो जाण्यासाठी निघायचा. सगळा प्रवास चाललेला होता इंद्रदेवाचा, दर दर भटकत होता, वेदनेनं व्याकुळ झालेला होता इंद्रदेव. आणि फिरता फिरता हा इंद्रदेव भूलोकात म्हणजेच भूवैकुंठात पंढरपूरमध्ये आला. चंद्रभागेकडे पाहिलं इंद्रदेवानं. आज जे tirth लोहदंड मी आपल्याला सांगतोय, पुंडलिकाच्या मंदिराच्या जवळच असणार tirth, या तीर्थामध्ये इंद्रदेवानं हा लोहदंड टाकला आणि लोहदंड त्या ठिकाणी तरंगू लागला. इंद्रदेवाला गगनात मावेनासा आनंद झाला आणि इंद्रदेवानं लगेच भगवंतानं सांगितल्याप्रमाणे इंद्रदेवानं त्या ठिकाणी स्नान केलं आणि स्नान केल्याबरोबर इंद्रदेवाच्या शरीराला पडलेली सहस्र छिद्र नाहीशी झाली, गंदगी वाहणारी बंद झालं, पाणी खराब. आणि इंद्रदेवाला आनंद झाला, त्या पीडा मुक्त झाला इंद्र. आणि त्या ठिकाणी भगवंताच्या पायाशी नतमस्तक झाला, देवा तुम्ही मला पाप मुक्त केलंस. चंद्रभागेचा आभार मानलं इंद्रदेवानं. मी विचार करा मित्रांनो की इंद्रदेवालाही यावं लागलं होतं या चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी, आपलं पाप धुण्यासाठी. आपले संत आपल्याला अनेक अभंगातून आपल्याला सांगतात की सर्व तीर्थांचं माहेर म्हणजे हे पंढरपूर आहे. या पृथ्वी तलावरील जेवढी बी tirth आहे त्या सगळ्या तीर्थांना आपलं पाप धुण्यासाठी पंढरपूरला यावं लागतं. म्हणून तर म्हटलं जातं भूलोकातील वैकुंठ हे पंढरपूर. म्हणून आजही आपण पाहतोय की लाखो वारकरी संत ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, सगळ्या संतांचा हा जो पालखी सोहळा आषाढी एकादशी निमित्त म्हणजे वारीला पंढरपूरच्या जवळ आला अगदी. चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी लाखो वारकरी चाललेले आहेत. संतांना महिमा सांगितलाय, संतांच्या वरती विश्वास ठेवून चाललेली वारकरी मंडळीत. आणि म्हणून मित्रांनो, पुंडलिकाच्या मंदिराजवळ असणारं हे लोहदंड तीर्थ या तीर्थाला लोहदंड तीर्थ हे नाव पडलं. त्या ठिकाणी इंद्रदेवाचा लोहदंड तरंगला, असा हा तीर्थाचा महिमा आहे. महाद्वाराच्या जवळ आहे अगदी. आपण जर पंढरपूरला गेला असताल तर नक्की आपण नतमस्तक व्हा, कारण हे तीर्थ सध्या chandrabhageमध्ये पाणी जर असलं तर पाण्यामध्ये हे लोहदंड तीर्थ दिसत नाही. लांबून आपण नक्की नतमस्तक व्हा लोहदंड तीर्थाचं नाव घेऊन. जन्मोन जन्मीचं आपलं पाप नष्ट होऊन जाईल. संत ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा आपल्याला सांगितले का नाही, विश्वास ठेवा आणि जीवनामध्ये एकदा तरी पंढरपूरला जा, chandrabhageमध्ये स्नान करा आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक व्हा. सुंदर अशी माहिती जर आवडली ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि अशा ज्या छान छान गोष्टी आहेत, छान छान माहिती अध्यात्माची, या आपल्या मुलाबाळांना नक्की सांगावं पंढरपूर, कारण शिक्षणाबरोबर अध्यात्माची ही जोड लागते जीवन जगण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.